काय डिग्री डिप्लोमा अपूर्ण आहे? नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही, डिप्लोमा पूर्ण करायचा आहे पण रेग्युलर कॉलेजला जाता येत नाही. आपण दैनंदिन काम करत करत आमच्याकडे एक्सटर्नल डिग्री व डिप्लोमा मान्यता प्राप्त विद्यापीठातून पूर्ण करून आपलं स्वप्न साकार करू शकता. तर आजच संपर्क साधा. इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. संपर्क 9021741399 आणि 8766973726.
नमस्कार, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांचा 1 जुलै रोजी 70वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्त राजश्री शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधून त्यासोबतच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त फलटण शाखेसमोर रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे. यासाठी आपल्या सोबत बोलण्यासाठी उपलब्ध आहेत फलटण शाखा प्रबंधक हेमंत नागे सर. सर, काय सांगाल, आज आपल्या शाखेसमोर रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे?
नमस्ते. भारतीय स्टेट बँक शाखेच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही मुख्य शाखा फलटण येथे ACB Phaltan आणि कृषी शाखा फलटण आणि आमच्या वतीने हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून जे आता पालखीचं स्वागत होत आहे या भागामध्ये, त्याचबरोबर आज शाहू महाराजांची जयंती आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्त सुद्धा आणि बँकेचा वर्धापन दिन, ह्या तिन्ही साधनांचा आम्ही योग साधून हे सामाजिक बांधिलकी म्हणून हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्याचं आमचं आज उद्दिष्ट आहे.
ओके. त्यासोबतच आपल्या या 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 ठिकाणी बोलण्यासाठी उपलब्ध आहेत मुख्य शाखा प्रबंधक जगताप सर. काय सांगाल सर?
1 जुलै रोजी आमच्या बँकेचा 70वा वर्धापन दिन आहे. त्याचं औचित्य साधून बँकेने सर्व पूर्ण भारतभर रक्तदान केलेलं आहे. रक्तदान म्हणजे एक आपण जीवनदान आपण एखाद्याला देतो, एक सामाजिक बांधिलकी ह्या निमित्त आम्ही आणि मॅक्झिमम लोकांचा सहभाग व्हावा आणि एक समाजसेवा घडो ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करत आहे.
तसेच या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया शेती विभागाचे मुख्य प्रबंधक आहेत, शाखा प्रबंधक आहेत गणेश पवार सर. काय सांगाल सर?
नमस्कार. स्टेट बँकेच्या 70व्या वर्धापना दिनानिमित्त आपल्या भारतभर स्टेट बँकेच्या विविध शाखामध्ये हा कार्यक्रम आयोजित होत आहे. याच्यातून एक सामाजिक बांधिलकी जपली जात आहे, जेणेकरून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं. त्यातूनच की बँकेच्या एक सामाजिक बांधिलकी प्रती हे रक्तदान शिबिर आम्ही आज आयोजित केलेलं आहे.
सर, हे पहिलेच वर्ष आहे का रक्तदान शिबिराचं, काय सांगा?
हे पहिलंच वर्ष आम्ही आयोजित केलेलं आणि जसं साहेबांनी सांगितलं तसं पूर्ण भारतभर आम्ही हे ह्या वर्षी बँकेने ठरवलेलं आहे की रक्तदानाचं आयोजन करण्यात यावं आणि 70,000 कमीत कमी ब्लड बॅग्स कलेक्शनचं आमचं उद्दिष्ट आहे पूर्ण संपूर्ण भारतामध्ये.
70,000 संपूर्ण भारतभर हे उपक्रम राबवणार
येस. येस, पूर्ण भारत उपक्रम चालू आहे आणि फक्त 1 जुलै आहे आमचा वर्धापन दिन, पण आज 26 जून हा आम्ही योग साधलेला आहे. शाहू महाराजांची जयंती आणि फलटणमध्ये पालखी येत असल्यामुळे या दोन्हीचा आम्ही सांगून, जेणेकरून उद्या जर गरज भासली पालखीच्या याच्यामध्ये रक्तटंचाई निर्माण झाली तर आपला त्यात सहभाग असावा म्हणून आम्ही 26 जून तारीख निवडलेली आहे.
तर पाहिलं या ठिकाणी की संपूर्ण भारतभर SBIच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. मात्र फलटण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन होणार आहे. त्यासोबतच राजर्षी शाहू महाराजांची आज जयंती आहे. या दोन्ही औचित्य साधून आज फलटण शाखेसमोर रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्सटाईल्स होलसेल साडी डेपो. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, पेशवाई sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर 30 ते 40 टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाईल्सला. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक 2, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.